नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण या हलीमच्या बिया आहेत त्याचा आपण खीर बनवणार आहोत. तर मी ते हा हलीम आहे तो एक चमचा घेतला आहे आणि भिजवून घेतला आहे स्वच्छ. तर त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, काजू घेतले चार पाच, एक अक्रोड घेतलेले आहे, चार पाच बदाम आहेत, वेलची पावडर आहे, तूप आहे आणि खजूरचा सिरप आहे. तर तुम्ही खजूरचा सिरप नसेल तर तुम्ही असे खजूर बारीक करून घेऊ शकता. तर इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर इथे तूप घेतलेलं आहे कढईमध्ये, तर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आहे ते परतून घेऊया. पूड आपले परतून झाले, आता आपण याची पावडर करून घेऊया, बारीक पूड. तर याच्यामध्येच आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. दूध चांगलं तापवून घेऊया. तर आपल्या इथं दूध गरम झालंय, मस्त असं उकळ आली. त्याच्यामध्ये आता आपण हलीम ऍड करूया. तरी काजू आणि बदामची पण पावडर याच्यामध्ये ऍड करून घेऊया. तर हे बघ, अशी बारीक वाटलेली आहे मी. तर हलीमचे सुद्धा चांगले फायदे आहेत. तर कंबरदुखी आणखी कफ असेल तुम्हाला तर त्याच्यासाठी तुम्ही खाऊ शकता. थंडीतून हे खाल्लं जातं जास्त करून. हिमोग्लोबिन पण वाढवतो आणि शरीरासाठी खूप सारे याचे फायदे आहेत. तर तुम्ही नक्की बनवा अशी पेज. तर इथं खजूरचा सिरप घालूया आपण गोड होण्यासाठी. तर ते वेलची पावडर सुद्धा टाकूया आपण आणि लगेचच उतरून घेऊया. तर इथे खजूरचा सिरप टाकल्यामुळे कलर सुद्धा मस्त आलाय. तर आपण आता हे झालेलं आहे, गॅस बंद करूया. तर इथे आपली हलीमची खीर मस्त अशी तयार झाली. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.